महाराष्ट्रात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची चर्चा जोरदार सुरू आहे. या संस्थांमधील नेमका फरक काय आहे, चला अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. ग्रामीण भागातील सर्वात मोठी स्थानिक स्वराज्य संस्था आहे ती जिल्हा परिषद. तिचे कामकाज महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम 1961 नुसार चालते. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्य जिल्ह्याच्या ग्रामीण भागाच्या प्रशासनावर देखरेख ठेवणं आहे. ग्रामीण भागातील दुसऱ्या क्रमांकाची स्थानिक स्वराज्य संस्था आहे ती म्हणजे पंचायत समिती. तर ग्रामीण भागातील तिसरी आणि सर्वात तळाची स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ग्रामपंचायत. आता बघूया शहरी भागाची स्थानिक स्वराज्य संस्थांची व्यवस्था. यात सर्वात मोठी आहे महानगरपालिका. ही मोठ्या शहरांसाठी असते, जी मुंबई, पुणे अशा मोठ्या शहरांचा कारभार महानगरपालिका पाहते. महाराष्ट्रात 29 महानगरपालिका आहेत. आता शहरी भागातली दुसऱ्या क्रमांकाची स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे नगरपंचायत आणि नगर परिषद. नगरपंचायत ही ग्रामीण भागातून शहराकडे वाटचाल करत असलेल्या छोट्या किंवा अर्धशहरी वस्त्यांसाठी असते, जिथे लोकसंख्या 5,000 ते 25,000 दरम्यान असते. या उलट नगर परिषद ही मध्यम आकाराच्या शहरासाठी असते, जिथे लोकसंख्या 25,000 ते 1 लाख दरम्यान असते. म्हणजेच दोन्ही संस्था शहरी भागाच्या विकासासाठी काम करतात, पण लोकसंख्येनुसार त्यांचा आकार बदलतो. थोडक्यात सांगायचं झालं तर ग्रामीण भागात जिल्हा परिषद आणि शहरी भागात महानगरपालिका या सर्वात मोठ्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत. राज्यातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था विकासाचा आणि प्रशासनाचा आधारस्तंभ आहेत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि तुम्हाला सुद्धा कोणत्या विषयावरती माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.